नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला सायली कुसुमला फोन लावून घरची चौकशी करते. तेव्हा तिला समजतं की मधुभाऊ आज पोलीस स्टेशनमध्ये सही करायला गेलेच नाहीत. मधुभाऊ जर का पोलीस स्टेशनमध्ये गेले नाही तर त्यांना पुन्हा तुरुंगात जावं लागेल हे सायलीला माहीत असतं. मग त्यांनी असा निर्णय का घेतला असा प्रश्न तिला पडतो. कुसुम सांगते की जोशी वकिलांचा फोन आला होता, त्यांनीच सांगितलं की त्यांना आत्ता पोलीस स्टेशनला रोज यायची गरज नाही. सायलीला थोडा संशय येतो म्हणून ती लगेचच अर्जुनच्या हे कानावर घालते. अर्जुन तिला सांगतो की मधुभाऊंनी पोलीस स्टेशनमध्ये न जाऊन चालणार नाही. त्यांनी जर सही केली नाही तर याचा अर्थ असा होतो की ते कोर्टाच्या नियमांचं उल्लंघन करत आहेत. तुम्ही काहीही करा पण त्यांना पोलीस स्टेशनला सही करायला पाठवा. तेव्हा लगेच सायली कुसुमला फोन करून एक आयडिया सांगते. कुसुमसुद्धा तसंच करते. ती मुद्दाम मधुभाऊंना सांगते की नुकताच जोशी वकिलांचा फोन आला होता, त्यांनी तुम्हाला पोलीस स्टेशनला सही करायला यायला सांगितलं आहे. जोशींनी करता कुसुमला का फोन केला असा प्रश्न मधुभाऊंना पडतो. त्यामुळे ते पुन्हा लगेच त्यांना फोन लावायला सांगतात आणि फोन स्पीकरवर ठेवायला सांगतात. यावेळी कुसुम चतुराईने जोशी वकिलांना फक्त हो मीच त्यांना सांगितलं होतं तेवढंच बोलायला भाग पाडते आणि फोन कट करते. त्यानंतर सायलीला मेसेज करून काम फत्ते झाल्याचं कळवते. मग कुसुम आणि मधुभाऊ पोलीस स्टेशनमध्ये सही करायला जातात. जोशींच्या वागण्याचा अर्जुन आणि चैतन्याला संशय येत असतो. तितक्या समोरच त्याला जोशी आणि पवार वकील दिसतात. ते कोणत्या तरी साहेबांनी भेटायला बोलावलं या विषयावर बोलतात. याचा साहेब कोण याचा छडा लावायचा असं ठरवून अर्जुन आणि चैतन्य याचा पाठलाग करतात. तेव्हा त्यांना समजतं की त्यांचा साहेब दुसरा तिसरा कोणी नसून महिपत शिकरे आहे. ही सर्व चाल महिपत करतो हे समजताच अर्जुन रागाने लाल होतो. दुसरीकडे सायली किचनमध्ये वेगवेगळ्या पाककृती करून पाहत असते. सायलीने बनवलेले पदार्थ समोरच ठेवलेले असतात. तेव्हा पूर्णा आजीला ते खाण्याचा मोह आवरत नाही आणि ती कोण बघत नाही ना हे तपासून पटकन खाते. तेव्हा सायली मुद्दाम जाऊन विचारते की कसं झालं होतं, तुम्हाला मी बनवलेला हा पदार्थ नक्की आवडला याची मला खात्री होती. तेव्हा पूर्णा आजी म्हणते की माझा राग पदार्थावर नाही, तो पदार्थ बनवणारीवर आहे. दुसरीकडे प्रियाची नाटकं सुरूच असतात. च्या क्लिनिकमध्ये जाऊन ती मुद्दाम त्याला इमोशनल ब्लॅकमेल करू पाहत असते. आपण असं खचलो गेलो, प्रेमभंग झाल्यामुळे आपल्यावर काय परिस्थिती ओढावली आहे हे सर्व ती त्याला सांगत असते. काही महिन्यांपूर्वीच अश्विनसुद्धा अशाच परिस्थितीतून गेलेला असतो. त्यामुळे तेव्हा कसं वाटतं हे त्याला चांगलंच माहीत असतं. त्यामुळे तो प्रियाला धीर देत असतो. प्रिया जाणून बुजून त्याच्यासमोर जीव देण्याच्या बाता करत असते, जेणेकरून तो तिच्या साईडने येईल आणि तिला सगळी मदत करेल. दुसरीकडे पूर्णा आजी दारात काढलेल्या रांगोळीचं कौतुक करत असते. तेव्हा विमल सगळ्यांना सांगते की ही रांगोळी सायलीताईंनी काढली आहे. सायलीचं नाव ऐकताच लगेच कल्पना व आजीचा चेहरा उतरतो.